नमस्कार मंडळींनो, जी आर माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र शासनातर्फे स्थापन झालेल्या महाज्योती या संस्थेतर्फे दोन हजार चोवीस साली जे विद्यार्थी दहावी पास झालेले आहेत त्यांना अकरावी आणि बारावीसाठी jee neet आणि M H T C E टीच्या प्रिपरेशनसाठी मदत व्हावी म्हणून एक योजना आलेली आहे. तर या योजनेची आपण माहिती घेऊया. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय म्हणजेच ओ बी सी, भटक्या जाती म्हणजे एन टी, विमुक्त जाती म्हणजेच व्ही जे आणि विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच एस बी सी या कॅटेगरीमध्ये मोडणाऱ्या विद्यार्थ्यांना jee neet आणि M H T C E T दोन हजार सव्वीस साली जे देणार आहेत त्यांच्यासाठी पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने महाज्योतीमार्फत देण्यात येणार आहे आणि त्यासाठीचे ऑनलाईन फॉर्म जे आहेत ते सुटलेले आहेत. तर बघा, या अंतर्गत ऑनलाईन प्रशिक्षणासाठी महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना मोफत टॅब आणि six G B per day internet data जो आहे तो पुरवण्यात येणार आहे. तर यासाठी पात्रता काय काय आहे ते बघून घ्या. यासाठी विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असणं असावा, तसेच हा विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच एस बी सीमध्ये मोडणारा असावा. सन दोन हजार चोवीसमध्ये त्याने दहावी परीक्षा पास झालेली असावी. हा विद्यार्थी विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतलेला असावा. तसेच विद्यार्थ्याची निवड ही त्यांना दहावीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग आणि समांतर आरक्षणानुसार करण्यात येणार आहे. आरक्षण काय आहे ते आपण पुढे बघूच या. इयत्ता दहावीमध्ये शहरी भागातील विद्यार्थ्यांकरिता सत्तर टक्के मार्क असणं आवश्यक आहे आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना साठ टक्के मार्क असणं आवश्यक आहे. विद्यार्थी शहरी आहे का ग्रामीण हे कसं ठरवणार, ते त्याच्या आधार कार्डच्या पत्त्यावरून ठरवणार. आता आवश्यक कागदपत्र कोणती कोणती आहेत बघा. आधार कार्ड पुढची आणि मागची दोन्ही बाजू पाठवायचेत, रहिवासी दाखला पाहिजे, जातीचं प्रमाणपत्र पाहिजे, नॉन क्रिमिलेअर पाहिजे पण व्हॅलिड असणार पाहिजे, दहावीची गुणपत्रिका पाहिजे, विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला पाहिजे, त्यालाच आपण बोनाफाईड सर्टिफिकेट म्हणतो, ते कॉलेजमधून मिळतं. दिव्यांग असल्यास तो दाखला आणि अनाथ असल्यास तो दाखला पाहिजे. आता आरक्षण कुठल्या प्रकारे बघा, जितक्या जागा असणार आहेत त्यापैकी एकोणसाठ टक्के जागा या ओ बी सीला आरक्षित असणार आहेत. यानंतर दहा टक्के जागा या व्ही जे ए या कॅटेगरीला आरक्षित असणार आहेत, आठ टक्के जागा एन टी बीला असणार आहेत, अकरा टक्के एन टी सीला आणि सहा टक्के एन टी डीला, याचबरोबर एस बी सीला सहा टक्के जागा आरक्षित असणार आहेत. समांतर आरक्षण म्हणजे कसं, प्रवर्गनिहाय महिलांसाठी तीस टक्के जागा, म्हणजे एक्झाम्पल बघू आपण, ओ बी सीमधील जितक्या जागा असतील त्यातील तीस टक्के जागा या महिलांसाठी असणार आहेत, असं प्रत्येक कॅटेगरीसाठी असणार आहे. आणि त्याचप्रमाणे प्रत्येक कॅटेगरीमधल्या जागांपैकी चार टक्के जागा या दिव्यांगांसाठी आणि एक टक्के जागा या अनाथांसाठी असणार आहेत. त्यासाठी तुम्हाला तसंच सर्टिफिकेट पाहिजे.
पुढे अर्ज कसा करायचा तर महाज्योतीच्या W W W dot Mahajyoti dot O R G dot in या वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे. आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे याचा डेमो मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी खाली देईनच. पण त्या तोपर्यंत जे विद्यार्थी दोन हजार चोवीसमध्ये दहावी पास झालेले आहेत त्यांनी या अर्ज भरण्यासाठी व वेग जे वेगवेगळे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते गोळा करायला लागा. याची मुदत दहा जुलै आहे, तर ही मुदत लवकरच संपत आहे. आणि हा अर्ज कसा भरायचा हा व्हिडिओ मी लवकरच याची लिंक तुम्हाला खाली देईन. धन्यवाद.